पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील गराडा येथे गोळीबार करून हत्या करून पळून जाणाऱ्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली होती. या आरोपीला अग्निशस्त्र विकणाऱ्या रविराज जितेकर याला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयाने 4 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. 26 मार्च रोजी गराडा गावाजवळ घराचे बांधकाम चालू असलेल्या ठिकाणी बाबुराव वाघमारे याच्यावर अग्निशस्त्राने गोळी मारून प्रभाकर वाघमारे उर्फ चिल्या याने त्याची हत्या केली होती. त्यानंतर आरोपीला खालापूर येथील आदिवासी वाडीतून पनवेल पोलिसांनी अटक केली. या आरोपीकडून अग्निशस्त्र देखील जप्त करण्यात आले होते. पोलिसांनी केलेल्या तपासात आरोपी प्रभाकर वाघमारे याला रविराज जितेकर वय 28 राहणार पारगाव याने हे अग्निशस्त्र विकले होते आणि त्याच अग्निशस्त्राने त्याने बाबुराव वाघमारे याची हत्या केली. पोलिसांनी 31 मार्च रोजी आरोपी रविराजला दापोली पारगाव येथून ताब्यात घेऊन अटक केली. पनवेल शहर पोलिसांनी त्याच्याकडून 2 अग्निशस्त्र देखील जप्त केले आहेत. रविराज याने हे अग्निशस्त्र कुठून आणले आणि यात आणखी कोणी सहभागी आहे का याची चौकशी पनवेल शहर पोलीस करत आहेत.